ए प्रकाश, वाजले बघ किती. किती उशीर केलास रे यायला मला भेटायला. तू नेहमी असंच करतो, जा बघ. ए, तू असं घोरून घोरून का बघतोयस माझ्याकडे? जाडी झाले ना मी? छान दिसते ना आज? शिवई चावट, चल काहीतरीच. ए चल, आपण बाहेर फिरायला जाऊया. माझ्याकडे फक्त 3 तासच आहेत, कारण मला बघायला ना घरी आज संध्याकाळी मुलगा येणार आहे. हो, एक स्थळ आलं आहे. ए प्रकाश थांब, ए प्रकाश, तू असं जाऊ नको रे मला सोडून. माझी शपथ आहे बघ, तू गेलास तर. थांब ना प्रकाश. शिवाय हा गेला. शी, मी तर आता घरीच जाते, मी नाही जात कुठे आता. माझा मूडच खराब झाला. प्रकाश गेला शेवट, ऐकलंच नाही माझं काही पुढचं. चल मी जाते आता, मी कुठेच जात नाही, मी आता घरीच चालले. Bye bye, चल बाय.